630 कोटी हे सार्वजनिक बांधकाम विभाग फक्त, बाकी इतर जलजीवन मिशन इतर योजना वेगळ्या.
आणि आता राज्यातले
दोन राज्याला जोडणारे, दोन जिल्ह्याला जोडणारे सगळे स्टेट हायवे, त्यावर सगळा परिणाम होणार. ग्रामीण मार्ग पंतप्रधान ग्राम
सगळ्यांच्यावरच परिणाम होणार. आम्हाला गेले
आणि हे आंदोलन आहे ते फक्त आमचं पैसे थकले म्हणून आमचं नाही, पूर्ण सगळे गव्हर्नमेंट.
ओरिजिनल गव्हर्नमेंटचे कामं करणारे लोक आहेत. रजिस्ट्रेशन आमच्या वैयक्तिक नावावर आहे.
शासकीय कामांची बिलं कोट्यावधी रुपयांची बिलं थकीत असल्यामुळे राज्यभरातील कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आता संपावर जाणार आहेत. आपल्यासोबत कोल्हापुरातले कॉन्ट्रॅक्टर आहेत, काय सांगाल, तुमची नेमकी मागणी काय आहे आणि किती रुपयांची बिलं थकीत आहेत?
सध्या 2 वर्षापासून कॉन्ट्रॅक्टरांना 10 ते 15% पैसे येत होते. आता 7-8 महिने गेले, 7-8 महिने काहीही रुपया कॉन्ट्रॅक्टदारांना आलेला नाही. त्यामुळं आम्ही आर्थिक अडचणीत खूप आलेलो आहे. तर आम्हाला शासनाकडून निधी मिळावा ही आमची शासनाला नम्र विनंती राहील.
आता नेमकी काय कामाची परिस्थिती आहे, काय स्थिती आहे?
आता कामं चालू आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये जी भरपूर प्रमाणात कामं काढली गेली आणि ती कामं आत्ता चालू आहेत. पण त्या कामांना पूर्वी जो निधी जसा येत होता तसं गेली 2 वर्ष निधी 10-15% येत राहिला आणि आता गेली 7 ते 8 महिने झाले एक रुपयाही आम्हाला मिळालेला नाही आहे केलेल्या कामांचा. आमची भरपूर बिले प्रलंबित आहेत, देयक प्रलंबित आहेत आणि आता जी कामं चालू आहेत ती आम्ही एका सेफ स्टेजला आणून 14 तारखेपासून आम्ही राज्यभर आंदोलन करीत आहोत, काम बंद आंदोलन करीत आहोत.
खरं तर तुम्ही देखील कॉन्ट्रॅक्टर आहात, काय नेमकी भावना आहे?
नाही, आमची भावना एवढी आहे की आम्हाला पैसे गुंतवावे लागतात, त्यामुळं बँकांची आमची कर्ज थकलेले आहेत, खाती सगळी NPA झालेली आहेत आणि ह्या याच्यात कुठंतरी शासनानं आम्हाला तग द्यायला किंवा हे करायला आर्थिक मदत केली पाहिजे, आमची बिलं दिली पाहिजेत, प्रलंबित बिलं झाली थांबलेली आहेत ती दिली पाहिजेत.
कारण आधी पैसे गुंतवावे लागतात, खरं तर Kolhapur जिल्ह्यात अशी किती कोट्यवधी बिलं आहेत, राज्यात कसं आहे?
Kolhapur जिल्ह्यामध्ये 630 कोटी रुपये थकीत आहेत, 8 महिने झाले. त्यानंतर झालेले कामाचं पेमेंट वेगळं, जे जुनी थकीत बिल आहे ते 630 कोटीचे आहेत. ते 8 महिने थकल्यामुळं आता सगळे पूर्ण चेन बंद पडायला चालले. पण आम्ही गव्हर्नमेंटमध्ये काय म्हणतो, पूर्ण महाराष्ट्राचे 45,000 कोटी, Kolhapur जिल्ह्याचे 630 कोटी हे पहिला प्रलंबित पेमेंट द्या. आणि ह्यामध्ये काय आले, गव्हर्नमेंटनं सार्वजनिक बांधकामासाठी जी तरतूद लागते नवीन वर्षामध्ये 25,000 कोटी तरतूद केले तर जुनी बिलं मिळतील, कारण फक्त 6 ते 7 हजार एवढी तरतूद दरवर्षी असते. त्यामुळे ही बिलं निघायला जवळ 10 वर्ष लागतील जर गव्हर्नमेंटने ह्या पट्ट्यात तरतूद केली तर. तर ह्या वर्षी जे नवीन बजेट येणार आहे त्यामध्ये 25,000 कोटीची कमीत कमी तरतूद करायला पाहिजे की जेणेकरून वर्षभर मागले पैसे निघून थोडे कामं होतील. त्यामुळे जर गव्हर्नमेंटने पैसे दिले नाही तर काम बंद होईल आणि त्याचा परिणाम सरकारला भोगायला लागतील.
ही नेमकी स्थिती किती दिवसापासून आहे, नेमकी स्थिती कशी निर्माण झाली?
ही परिस्थिती 2 वर्षापासून आहे, पण त्याचा आता जास्त त्रास आता झाला आहे, कारण पहिला जरा जरा पैसे येत होते त्यामुळे ते राटगाटगा चालू असायचं, पण आता पूर्ण पैसे 8 महिने आले नसल्यामुळे पूर्ण बंद त्या लेवलला आले आणि बंद झालेले आहेत. कोणाचे बंद झाले आहेत, कोणाचे बंद वाले आहेत, कोणाचे कामगार गेलेत, कोणाचे रोलर भाडे येते परत गेलेत, कोणाचे रोलर थप्पील लावले आहेत, सगळ्या गाड्या बंद, ड्रायव्हर बंद, सगळे बंद झाले. खर्च कमी करून जसं आपापल्या पुरतं कसं जमत तेवढंच जगायचा प्रयत्न चालू आहे.
खरं तर हा सगळा परिणाम कशामुळे वाटतो तुम्हाला?
आता ते कसं आहे, गव्हर्नमेंटनं योजना केल्या कशा कशा, त्यांच्या डोक्यात काय प्लॅन आहे, plan A, plan B, plan C, त्या प्लॅन ए बी मध्ये आम्ही अडकलेलो आहे. त्यामुळे कुठं प्लॅन ए सक्सेस झाला तर आम्ही सुटणार, प्लॅन बी सक्सेस झाला तर आम्ही अडकणार, अशा परिस्थितीमध्ये आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटचं टोटली दायित्व आहे की बाबा ज्यांना आपण वर्क ऑर्डर देतो त्यात लिहिलं असतं की बाबा तुम्हाला आम्ही पैसे वेळेवर देऊ, त्या दायित्वाचं त्यांनी पालन करायला पाहिजे.
लाडकी बहीण योजनेचा हा सगळा परिणाम असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही. लाडक्या बहिणीचा परिणाम आमच्या बहिणीला काय नाराज करायची आमची इच्छा नाही. त्यांना भरपूर अजून 2100 रुपये दिले तर आमचं काही नाही, पण भाऊ जगला तर बहीण राखी बांधायला तरी यायला पाहिजे, जायला पाहिजे ना. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर भाऊ मरायला आहे, ICU मध्ये आहे, त्याला पहिला वाचवा, मग बाकी सगळ्या योजना द्यायला हरकत नाही. वृद्ध लोकांना द्या, शेतकऱ्यांना द्या, सगळ्यांना द्या. कारण हे पैसे शेतकऱ्यांनी कर भरलेले, आम्ही कर भरलेले आहेत, कोण काही छापून देणार नाही आहे. पण आम्हाला पहिला ज्यांना अडचण आहे त्यांना बघून द्यावी, बाकीच्या नंतर सवडीप्रमाणे द्यावे.
आता नेमकं तुम्ही कोणाला निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं देण्यास?
आम्ही जिल्ह्यातील 12 आमदार, 3 खासदार, पालकमंत्री, आपले सहपालकमंत्री, कलेक्टर साहेब यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. हां, त्याप्रमाणे त्यांनी ते आमचे सकारात्मक चर्चा चालू आहे गव्हर्नमेंट बरोबर, असं त्यांचं मत आहे. त्यांनी सकारात्मक चर्चा करावी आणि आपल्या जिल्ह्याला न्याय मिळवून द्यावा, एवढंच आमची त्यांची माफक मागणी आहे.
एकूण जिल्ह्यात लोक किती संख्या आहे?
कॉन्ट्रॅक्टर 4000 लोकसंख्या आहे कॉन्ट्रॅक्टर, कर्मचारी ते लाखो.
कर्मचारी?
कारण एक चेन चालवायला dumper driver, tractor driver, rickshaw driver, सगळे रिक्षा लेबर न्यायला लागते, आणायला लागते, सगळं लागतेच. ते क्रशर आहे, रेशन दुकानदार आहे, सगळी माणसं आमच्यामुळे अडकू शकतात. कारण त्यांना आम्ही पैसे दिले नाही तर लेबर कुठं देणार खाली पैसे, तर त्याची उधारी वाढणार, ती उधारी ती अडचण देणार, असं सगळं थकीत होऊन सगळं दुनिया थकीत जाणार आम्हाला नाही दिलं तर. त्यामुळे शासनाने एक गांभीर्याने दखल घ्यावी. आपण लास्ट पार्ट आहे सिस्टीमचा, खाली डायरेक्ट पैसे देणार आहे. त्यामुळे आम्ही काय मध्ये एफडी पावती करणारी माणसं नाही.
आता नेमक्या आंदोलनाची काय ते भूमिका आहे?
14 तारखेपासून राज्यभर रस्ता रोको म्हणजे आपलं काम बंद आंदोलन आहे. कुठल्या लेवलला जायला लागेल, जसं गव्हर्नमेंट 4 पावलं पुढे आलं तर आम्ही 4 पावलं पुढे येऊन काम चालू ठेवून पैसे दिले तर आम्हाला आनंदच आहे ना.
सरकारला 14 दिवसाचा अल्टिमेटम,
हो, 14 दिवस अल्टिमेट दिला, त्यामुळे बंद आता चालूच आहे बंद, पण ऑफिशियली पण 14 तारखेला.
त्यानंतर काम बंद होणार. तर आपण बघितलं की 14 दिवसाचा सरकारने अल्टिमेटम दिलेला आहे आणि कंत्राटदाराची जी देणी आहेत ती सरकारने द्यावीत, अन्यथा काम बंद आंदोलन पुकारण्याचा इशारा देखील या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांनी दिलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.